बळीराजाची वरात, कळीराजावर खैरात. हिंदुस्थानचे राजकारण म्हणजे टोणग्याला झालं रेडकूसारखे होय. निवडणूक प्रचारात आश्वासने द्यायची, सत्ता मिळाल्यावर मी तर बोललोच नाही अशा गप्पा झोडायच्या. सरकारला हलवून जागं करण्यासाठीच उद्धव ठाकरेंनी विदर्भात 2 मेला जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला. अकोला, अमरावती व बुलढाण्यात भगवे तुफान उसळले. सामान्य माणूस आजही ठाकरेंबरोबर असल्याचे दिसले. सत्ताधारी मात्र कळीराजाच्या भूमिकेत शिरले आहेत. विकास निधी कसा लाटायचा याच आडकीत त्यात अडकले आहेत. जनता टॅक्स भरते, मात्र त्याची खिरापत मर्जीने वाटण्यात अजित पवार माहीर आहेत. सत्तेतील तिन्ही टोळ्या बोक्याप्रमाणे लोण्यावर डोळा ठेवून आहेत. त्यासाठी कपडे फाडण्यापर्यंत जातील. शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे. ती त्यांच्या हक्काची आहे. मात्र लाडकी बहीण योजनेने चांगल्या योजना थंड बारदान्यात गुंडाळल्या गेल्या. म्हणूनच बळीराजा शिदोरी काखेला अडकवून कुटुंब कबिल्यासह मैदानात उतरला. शिदोरीचा आस्वाद उन्हातान्हात जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच घेतला. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.